हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना समोस्याचं सारण करून दाखवते. हो का, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. जिरे टाकले की त्याच्यामध्ये ना आता कांदे टाकायचे आपल्याला. आता हे चांगले भाजून घ्यायचे कांदे. समोस्याच्या सारणमध्ये घालायचे ना, तर आपल्याला चांगलेच भाजायचे. आता हे का बटाटे मी उकडून सोलून घेतले, तर सोलून मॅश करून ठेवले. तर आता इथं कांदा आणि हे लसूण आणि अद्रक ठेवली. मी लाल मिरची टाकणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. मी लाल मिरची कुटायची विसरली म्हणून मी हिरवी मिरची कुटायची विसरली म्हणून मी लाल मिरची टाकणार आहे. आणि थोडा माझ्याकडे काळा मसाला आहे, खूप टेस्टी आहे माझा होममेड काळा मसाला आहे. मी काळा मसाला टाकणार आहे, बाकीचा कोणता दुसरा मसाला टाकणार नाही ह्याच्यामध्ये. अद्रक लसूण टाकले की टेस्ट चांगली येते. माझ्याकडं मटर नाही आहे शिजवलेले म्हणून मी टाकणार नाही. आता मटर बाजारात येणार आहे तेव्हा परत घेऊन ठेवीन मी. माझे मटर संपले गेल्या वर्षीचे. आता हे चांगले भाजून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं थोडं. मीठ टाकलं की चांगलं भाजतं ते. आणि मीठ टाकलं की लक्षात ठेवायचं, नाहीतर सगळ्या मसाल्याबरोबर आणखीन मीठ डबल जाईल. डबल मीठ गेलं तर खारट होऊन बसेल, कुणी खाणार नाही. मीठ टाकलं हे लक्षात ठेवायचं. चांगले कांदे भाजायचे, जास्त पण भाजायचे नाही. आता हे चांगले भाजून घेते. जास्त पण भाजायचं नाही बरं का, समोशामध्ये जास्त भाजलेले कांदे चांगले लागत नाहीत. नाहीतर तुम्ही काळपट भाजता तर ती चांगले लागत नाहीत. आता ह्याच्यामध्ये हळद टाकते, थोडी लाल मिरची टाकते, काळा मसाला टाकते. काळा मसाला जास्त टाकणार आहे. आणि माझी धने जिरे पावडर तयार केलेली ती टाकते. मी मसाला तयार करत नाही प्रत्येक ह्याला, माझ्याकडे तयार केलेला असतं. माझ्याकडे धने आणि जिरे मिक्स करून मी दळून ठेवलेले असते एकदाच उन्हाळ्यात एवढे मोठे. आता बघा हे तयार झाले सगळं. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला हे टाकायचं आहे, तर हे अर्धं टाकायचं आहे मला, अर्धं ठेवायचं. अर्ध्याची मला चटणी करायची दही टाकून. आता हे सगळं मॅच केलेलं आहे. आपल्याला जाळीचे समोसे करायचे गव्हाच्या पिठाचे.
हे आता केलं की संध्याकाळपर्यंत चांगलं गार होते आणि सारण जाड पडते, म्हणून मी आता तयार करून ठेवायला. ह्याच्यामध्ये मी सगळं तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करणार आहे. मीठ टाकलं आहे बरं का मी अगोदर, परत सगळे मसाले टाकले. पाहिजे असेल तुम्हाला तर हिरवी मिरची, जास्त तिखट खात असतील तर हिरवी मिरची लाल मिरची दोन्ही टाकून करा, छान होते. आता आपल्याला ह्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट मी विसरली होती, आता टाकायची. अगोदर टाकली असती तरी चालली असती, मागून टाकली तरी चालती, तसं काहीच नाही. हे सगळं हलवून घेते चांगलं आणि मिक्स करून थंड करायला ठेवते. ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही थोडी लिंबू आणि साखर टाका, मी टाकणार नाही. आज आपण आता जाळीचे समोसे करणार आहेत, तर आता त्याच्यासाठी काही गव्हाचं पीठ घेतले, हे का समोसाचं सारण करून ठेवले. आता हे जे पीठ घेतले ना हे पीठ मला पातळ करायचं आहे, थोडं आहो पे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकले, हो का, हे मिक्स करून घेते. थोडं तेल टाकते ह्याच्यामध्ये जाळी खुसखुशीत होण्यासाठी. तेल टाकले एक चमचाभर. आता ना मी हे पीठ मिक्स करून घेते. आता हे पीठ मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये पिशवीला वेज पाडले, त्याच्यामध्ये घालून समोशाची सेट तयार करते. आता हो का हे सगळं मिक्स करून घेतले. आपल्याला जर ह्याच्यामध्ये जाळी पडली असं वाटलं तर मिक्सरमधून फिरवायचं. ह्याच्यामध्ये गाठ पडली असं वाटलं तर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं चांगलं. हे गव्हाचंच पीठ आहे बरं का, साधं गव्हाचं पीठ आहे आपलं. ह्याला पातळ करावं लागतं. एकदा मिक्सरमधून जरी फिरवून घेतलं तर छान होतं आहे बरं का ते, अशी बी त्याला गाठ होत नाही. सगळं मिक्स पीठ करायचं असं चांगलं आणि पिशवीमधून गळून असं तयार करायचं. आता हो का हे ह्याच्यामध्ये घातलं आहे पाणी. गाठ होऊ द्यायची नाही, पिशवीमधून ते गाठ खाली पडणार नाही आणि डिझाईन करताना ते समोशाचं पिठाचं सगळं तुटल. आणखी थोडं पातळ करायचं. ह्याच्यामध्ये फक्त मीठ टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही आपल्याला.
हे का तयार झालं. आता मी ह्याला काय करते, गॅस लावते आणि तवा गरम करून घेते. तवा गरम करून घेतल्यानंतर त्याला थोडं तेल लावायचं. आता ह्या पिशवीला मी वेज केलं आहे बघा, हे काय जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, असं पीठ तयार करायचं. पाहिजे तर आणखीन थोडं पाणी टाकलं तरी जमते. बघा ह्याच्यामध्ये भरलं आहे मी ह्या ग्लासच्या ह्या पिशवीला, ग्लासला पिशवी लावली, त्याच्यामध्ये हे पीठ भरलं आहे. आता ह्याला काढायचं असं. हे बघा चांगली लाईन तयार होती. हे बघा चांगली लाईन तयार होती. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला चांगलं पाणी तेल लावायचं निर्लेपच्या तव्याला. बंद कर दे व्हिडिओ. असं दिका एक एक करू ना पहिला मिक्सर रकुनीच बंद कर.
आणखीन नको.
आता हे बघा असं समोसा शीट तयार केले मी, तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता हे काय घेतलं आहे मी, हे घेतलं असं पिशवी, ह्याला मी वेज पाडले बरं का. त्या वेजातून आपण असं डिझाईन तयार करायचे आणि अंडा आकृती करायचं बरं का. ते जास्त गोल करायचं नाही, अंडा आकृती करायचा. हो का असं चांगलं भाजायचं. आतून निघून म्हणून असं लाईनिंग घ्यायचं, त्याला डिझाईन तयार होती. चांगलं भाजून घ्यायचं दोन्हीकडून आणि त्याला भाजल्यानंतर हो का असा सीट तयार करायचा. बघितलं का, असा सीट तयार करायचा. गव्हाच्या पिठाचं आहे म्हणून तुम्हाला ते तसं दिसायला. आता ह्याला तेल लावायचं आणि गॅस मोठा करायचा. तेल लावून चांगलं भाजून घ्यायचं. आपल्याला ह्याला तळायचं आहे नंतर. आता ह्याला दोन्हीकडून भाजायचं आहे आपल्याला. ह्याला असा काढायचा नंतर भाजल्यानंतर हो का असं. आणि त्याची अशी घडी घालायची. हो का प्लॅस्टिक सीटची असे हे समोसा सीटची अशी घडी घालायची. आता हे पीठ मी थोडं आपल्याला समोसे तळून घ्यायचेत ना, ते ह्याच्यामध्ये बुडवून तळून घ्यायचे. मग ह्याची थोडी पातळ असं पीठ तयार करते मी. आता हे भाजायले हो का छान भाजायले हो का, तुटत असते, पातळ असते ना ते, आणि गव्हाच्या पिठाचे. हो. बघितलं का? हो, छान उमटत आहे. आता त्याला मी काढते आणि दुसरी बाजूला पलटी करते. ह्याच्यामध्ये सारण घालून ह्याचा समोसा तयार केला. आता ह्याला चिटकवायचं आपल्याला छान. हो काही प्लॅस्टिक सीट तर हे दुसरी समोसा सीट तयार झाली बरं का. आता हो काही काढून घ्यायची अशी बाजूला, इकडून एक घडी घातली आणि इकडून एक घडी घातली मी त्याची तयार करताना. वरी तयार करायला होते ना त्यावेळेस घडी घालून घेतली त्याची. तुम्हाला दाखवते आता. तुम्ही मैद्याचे सुद्धा करू शकता बरं. अंडा आकृती करायचं ह्याला असं. असं तयार करायचं. डिझाईन सोडायची सगळीकडून आपल्याला. आता हे बघा समोसा सीट तयार झाली. आता हो का ही पण आता आपल्याला असंच काढायचं आहे, ह्याच्यावर टाकायचं. हे का इकडनं इकडनं ह्याच्यावर टाकायचं, बघितलं, आणि इकडनं ह्याच्यावर टाकायचं. हो का, आता असं हे तयार करायचं आपल्याला. तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान करा, मोठे करा, तुम्हाला जसे आवडतील तसे करा. आता हे आपल्याला बारीक करायचं. हो का, हे तयार केली अशी, बघितलं, दोन्हीकडनं कॉर्नर दाबायचं आणि तयार करायचं. आता हे काही पण तशीच केली, वरी तयार केली. आता ह्याच्यामध्ये समोस्याचं पीठ भरते मी, छोटे छोटे करायचे. आता हे का इथं भरलं, इकडे घ्यायचं ते झालं. आता इकडून इकडे घ्यायचं, दाबायचं त्याला चांगलं, परत इकडे घ्यायचं हो का, आणि परत हे घेऊन हो का इथं दाबायचं आणि ह्याला पीठ लावायचं थोडं. आपलं पीठ असते ना ते लावून टाकायचं असं थोडं आणि पॅक करायचं. हे का आता इथं पॅक करून टाकायचं पीठ लावून. हो का, पॅक होतं पीठ लावलं की. हो का, जाळीचे समोसे आहेत बरं का हे. आता ही तिसरी सीट तयार झाली, ती पण खाली घेते. हो का, आता ह्याला पीठ भरायले, ह्याला हे समोस्याचं पीठ भरते ह्याच्यामध्ये. हो का, असं करायचं, छोटे छोटे करायचे, जाळीचे असतात ना.
आता ह्याच्यानंतर इथं घ्यायचं असं, ह्याच्यानंतर इकडे घ्यायचं असं आणि ह्याच्यानंतर इकडे घ्यायचं असं. हो का, समोसा तयार झाला. तेव्हा फिट्ट करायचं त्याला आणि समोशाचा आकार द्यायचा. आता ह्याला ना आपल्याला थोडं ह्याची पेस्ट करायची पातळ, त्याच्यामध्ये घालायचं आणि परत तळून घ्यायचं आहे आपल्याला हे, का तर फिट्ट बसतात ना पेस्ट केल्यानंतर. हो का, आता हे समोसे तयार झाले. आता बघा तेल गरम झाले, आपल्याला ना हे समोसे ह्याच्यामध्ये घालायचे. हो का, डिझाईनचे समोसे आहेत बरं. हो का, हळूहळू तळायचा, डिझाईन आहे, आतलं कधी निघण्याची शक्यता असते बरं. ह्याला जास्त लवकर हलवायचं नाही. बघा किती छान डिझाईन तयार झाली. तुम्ही मैद्याचे पण करू शकता बरं. आता हे लहान गॅस करून तळायचा आणि खुसखुशीत तळायचे बरं का, एकदम छान तळायचे. हो का, डिझाईनची किती छान डिझाईन झाली वरी. तुम्हाला ह्याच्यापेक्षा लहान करायचे असले तर करा, पण कुरकुरीत होईल लहान, म्हणून मी जास्त लहान केलेली नाही. कुरकुरीत झाली तर समोसे फुटतील ना. हो का, चांगलं तळून घ्यायचं आणि सर्व करायचं. टोमॅटो सॉसबरोबर सर्व करायचं. माझ्याकडे चटणी खात नाहीत कोणती, मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व करते. हो का, किती छान झाले, जसं काही शेवचं तयार केलं. बघा बरं किती सुंदर दिसायले. आता हो काय दुसरा सोडते. एक एकच तळून घ्यायचा, जास्त मध्ये सोडायचे नाही, त्याला जाळी असती ना, फुटण्याची शक्यता असते आणि ते तळल्याला तेल काही कामाला येत नाही, म्हणून मी एक एकच सोडून तळणार आहे. खुसखुशीत करायचे चांगले. किती छान डिझाईन दिसायली बघा ह्याची. हो का, जाळीदार दिसायले ते एकदम, आणि किती छान तळलेत.
चांगले तळायचे बरं का, एकदम खुसखुशीत व्हावे. आता हे बघा, माझे जर हे जाळीदार समोसे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे समोसे कसे वाटले. धन्यवाद.